ठेवीदारांच्या ठेवी बुडवणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेट अध्यक्ष सुरेश कुटे, अर्चना कुटे यांच्यावर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा सोमवार दिनांक 27 मे रोजी सायंकाळी 6 वाजता दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती माध्यमांना पोलिसांनी आज मंगळवार दिनांक 28 मे रोजी सकाळी 10 वाजता दिली आहे. गेल्या अनेक दिवसापासून ठेवीदारांना पैसे देण्यास टाळाटाळ करण्यात येत असल्यामुळे बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये सुरेश कुटे, अर्चना कुटे यांच्यासह 5 जणांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. विशेष म्हणजे शहर ठाण्यात दिलेल्या फिर्यादीमध्ये सुरेश कुटे यांनी फसवणूक करत ते फरार झाले असल्याचे देखील म्हटले आहे. गेल्या अनेक दिवसापासून ठेवीदारांनी संयम ठेवला होता, परंतु सुरेश कुटे यांनी दिलेल्या तारखा न पाळल्यामुळे आता ठेवीदारांचा संयम सुटू लागला आहे. यातूनच आता गुन्हे नोंद होण्यास देखील सुरुवात झाली आहे. बीड शहरातील महादेव मन्मथाप्पा आंधळकर यांनी त्यांच्या पेन्शनचे पैसे बीड शहरातील शिवाजीनगर शाखा ज्ञानराधा येथे 9 लाख रुपये ठेवले होते, परंतु या शाखेतून पैसे देण्यास गेल्या अनेक महिन्यापासून टाळाटाळ होत असल्यामुळे आंधळकर यांनी बीड शहर पोलीस ठाण्यात सुरेश कुटे विरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंद केला आहे. शहर ठाण्यात दिलेल्या फिर्यादीमध्ये सुरेश कुटे, अर्चना कुटे, YV Kulkarni, Narayan Sugandhrao Shinde, Sushil Shriram Hadule, Shrikant Abasaheb Amte, Shivajinagar शाखेचे मॅनेजर घोडके व इतर सर्व संचालक मंडळ यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे नोंद करण्यात आले आहेत.